तर नमस्कार मंडळी, मी अपूर्वा, तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. चला तर मग आज karlyachibhaji कशी बनवतात ते बघून घेऊ. अशी भाजी कराल तर नक्की जो न खाणारा असेल तोही बोलेल अजून आहे का. तर इकडे आम्ही दोघंच खाणारे होतो, तर मी ते फक्त दोन मध्यम आकाराचे कारलं असं बारीक चिरून घेतलेलं. मग त्याला असं मिठामध्ये चांगलं चुरून घेतलं आणि त्याला दोनदा तीनदा असं पाण्यामध्ये धुवून घेतलं. अशाने काय होतं, मला माहिती आहे की ह्याचं जे महत्त्व आहे ते या कारल्यामध्ये असतं, त्याला धुवायचं नसतं, पण ॲक्च्युली थोडं कडवटपणा गेलेला चांगला असतो, म्हणजे भाजी खायलाही चांगली लागते. आता जर तुम्ही दोन छोटी कारले घेतले आहे तर आपल्याला कांदे भरपूर लागतील, ठीक आहे. तर मी दोन मध्यम कारल्यांसाठी मी ते चार मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले, ते चांगल्या कढईमध्ये गुलाबी रंग होईपर्यंत परतून घेतला. मग त्यात जो कारला आहे, चिरलेला कारला आहे ते घातले आणि मग हळद आणि मीठ घालून चवीपुरती, कारण मीठ ऑलरेडी मी घातलेलं आहे, तर आता सध्या मी फक्त अर्धा चमचा मीठ घातलेला आणि त्याला चांगलं असं एकत्र करून मिक्स करून त्याला चांगलं पाच मिनटासाठी वाफेवर भाजी शिजवत ठेवली. आता कोणतीही वाफेची भाजी जर तुम्ही करताय तर त्याच्यासाठी कढई जी आहे ती चांगलीशी जाडसर घ्या, म्हणजे काय होते, जेव्हा आपण आपण वाफ देतो तर पटकन भाजी खालून जळत नाही आणि भाजी ही छान शिजते, ठीक आहे. तर आता मी ते चांगलं झाकण ठेवलं आणि मी त्याला बरोबर सात मिनिटांनी उघडलेलं बघा तुम्ही. आता चांगली अशी कांदे जे आहे हे चांगले शिजले गेलेले आहे, सत्तर टक्के इकडेच चांगली भाजी आपली शिजली गेलेली आहे. आता याच वेळी आपल्याला आता मसाले टाकायचे आहेत. तर इथे मला आता दोनच कारले होते म्हणून मी मसाला जास्त घातला नाही, त्यामध्ये मी फक्त एक छोटा अर्धा चमचा मसाला आणि इथे थोडा मॅजिक मसाला वापरला आहे. तुमच्यावर आहे, तुम्ही मॅजिक मसाला अवॉइड करू शकता, पण जर तुम्ही घालाल तर तुम्हाला ॲक्च्युली ह्याची चव खूपच आवडेल. आता यावेळी मी ते एक चमचा साखर ॲड केलेली आहे भाजीमध्ये, खूपच छान लागते, तुम्ही पण ॲड करा. साखरऐवजी तुम्ही गूळही घालू शकता, ऑप्शनल आहे. जेवढी भाजी त्याप्रमाणे तुम्ही गूळ घालू शकता किंवा साखर ॲड करू शकता. आता परत मी यामध्ये असा अर्धा लिंबूचा रस टाकलेला आहे आणि ही भाजी मी परत पाच मिनिट पाच ते सहा मिनटं अशी वाफेवर ठेवलेली. भाजी आता चांगल्यापैकी शिजली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता त्याला चांगलं असं तेल सुटलेलं आहे भाजीला. आता आम्ही दोघंच खाणारे होते, पण जर तुम्ही कारले जर पाच ते सहा कारले गेले त्याप्रमाणे तुम्ही कांदेही घ्या जास्त आणि त्याप्रमाणे सगळे इन्ग्रेडियंट्स घाला. आता ही भाजी माझे मिस्टर, माझे हजबंड जे आहे त्यांना ही खूपच आवडली आणि खरं तर त्यांनाच नाही पण ही भाजी तुम्हालाही आवडेल जर तुम्ही ह्याच पद्धतीने करून बघाल. आणि जे कोण खात नसेल त्यांना अशीच करून द्या. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि शेअर कॉमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.